रुग्णाला जमिनीवर झोपावे लागले, खासदारांच्या फोननंतर मिळाले बेड. बार्शी येथील एका रुग्णाला उपचारांसाठी धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र, रात्रीच्या वेळी त्याला ऍडमिट करून घेण्यात आले तरीही त्याला बेड देण्यात आले नाही. परिणामी, त्याला रात्रभर जमिनीवर झोपावे लागले. सकाळी रुग्णाच्या पालकांनी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना फोन करून तक्रार केली. त्यानंतर त्वरित रुग्णाला बेड उपलब्ध करून देण्यात आले. या घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. खासदारांच्या फोननंतरच रुग्णाला बेड मिळाल्यास रात्री त्याला बेड का देण्यात आला नाही? रुग्णालयात बेडची कमतरता आहे का? या प्रकरणाची दखल घेत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी रुग्णालय प्रशासनाला कडक शब्दांत फटकारले आहे. तसेच रुग्णालयात बेडची उपलब्धता वाढवण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. या घटनेमुळे सरकारी रुग्णालयातील सुविधांवर आणि व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रुग्णांना योग्य वेळी आणि योग्य सुविधा मिळणे गरजेचे आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी रुग्णालय प्रशासनाने त्वरित पावले उचलणे गरजेचे आहे. आपल्याला या घटनेवर का वाटते आपले मत नक्की कळवा आणि पाहत रहा Majha News. आणि आपल्यालाही न्यूज आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.